नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, विधानसभेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. एकीकडं म्हणजे लगनघाईसारखी ही सगळी धुमाळी सुरू झालेली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी, महाविकास आघाडीमध्ये शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे, उबाठा शिवसेना ही तीन पक्ष आहेत. तर महायुतीमध्ये भाजप, अजितदादा ठाकरे आणि एकनाथ शिंदे शिवसेना अशी तीन पक्ष आहेत. आणि ह्या तीन तीन पक्षांमुळं प्रत्येकाचं चिन्हसुद्धा वेगवेगळं झालेलं आहे आणि मतदार हा कन्फ्युजनमध्ये आहे. अलीकडं जरांगे फॅक्टर दुसरा तो एक घटक आहेच यामध्ये. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जुने कार्यकर्ते, नवे कार्यकर्ते आणि ह्या सगळ्या युतींमुळं ज्या ठिकाणी दोन पक्षामध्ये संघर्ष झालेला आहे त्या ठिकाणी तिकीट कोणाला मिळेल अशा सगळ्या स्पर्धा चालू असताना नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एक वेगळीच लढत, वेगळीच स्पर्धा सुरू झालेली आहे. या ठिकाणी आत्ता लोकसभेला निवडून आलेले वसंतराव चव्हाण यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. यांना पराभूत करून निवडून आलेले राजेश पवार हे रनिंग आमदार आहेत. ते अत्यंत ॲक्टिव्ह आहेत, त्यांची काम करण्याची शैली वेगळी आहे. आणि या मतदारसंघामध्ये भाजपमध्येच एक मोठी स्पर्धा सुरू झालेली आहे. मिनलताई खतगावकर, भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सूनबाई आहेत, त्या त्या मतदारसंघातून स्वतःला आजमावू पाहत आहेत. आणि त्यांनीच नाही तर म्हणजे त्यांनी तर आता अपक्ष निवडणूक लढवण्याची घोषणा केलेली आहे, कारण त्यांनी यापूर्वीही 19ला इथून तिकीट मागितलं होतं, पण पक्षश्रेष्ठींनी त्यांना थांबायला सांगितलं, त्यामुळे आम्ही थांबलो. लोकसभेला त्यांनी अमित शहाची भेट घेतली, तिकीट मागितलं, तेव्हाही त्यांना थांबायला सांगितण्यात आलं. पण आता त्यांनी असं सांगितलेलं आहे की कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि कार्यकर्त्यांनी दादाला विचारलं तर आम्ही आता ही निवडणूक अपक्ष लढवणार आहोत, कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर मी त्याला ती लढवणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे त्याही उभं टाकणार आहेत, अपक्ष उभा टाकतील भाजपमधून. शिवराज पाटील व्होटाळकर आहेत जे की भाजपचे कार्यकर्ते होते आणि त्यांनी वसंतराव चव्हाणांना पाडून राजेश पवारांना निवडून येण्यामध्ये फार मोठा वाटा उचललेला आहे असंही बोलल्या जाते. त्यानंतर श्रावण भिलवंडे आहेत जे नरसीमध्ये त्यांचा बराचसा वोट बँक आहे, त्यांची कार्यकर्ते आहेत, तेही भाजपचे अत्यंत निष्ठावान कार्यकर्ते आहेत. त्यानंतर बालाजी बच्चेवार, तर जेव्हा नायगावमध्ये काँग्रेसला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला कोणीही पर्याय नव्हता त्या काळामध्ये भाजपची पताका खांद्यावर घेऊन लढणारा सच्चा कार्यकर्ता म्हणून बालाजी बच्चेवारांकडे पाहिलं जाते, पण त्याची वोट बँक किती आहे आणि ते सुद्धा तिकीट मागत आहेत आणि म्हणून ही स्पर्धा सुरू झालेली आहे. यामध्ये दुसरं एक नाव आहे मारोतराव कवळे गुरुजी, यांनी कारखाना चालू केलेला आहे. भाऊराव साखर कारखान्यामध्ये त्यांनी गूळ, काही उद्योग नवीन चालू करून अनेक नवीन लोकांना रोजगार निर्मिती केलेली आहे. तर आपण या निवडणुकीकडे कसं पाहणार आहोत? आता या सगळ्यामध्ये पक्षांतर्गत स्पर्धा आहे, फक्त हे सगळी भाजपमधलीच आहेत आणि या सगळ्यांमध्ये स्पर्धा आहे की तिकीट मला मिळालं पाहिजे आणि ही सगळी राजेश पवारांना रोखू इच्छित आहेत. पण राजेश पवार हे थांबणार नाहीत, यांचं तिकीट निश्चित आहे, हे सुद्धा भयंकर ॲक्टिव्ह आहेत आणि म्हणून मग त्यांची दमछाक करण्यासाठी ह्या सगळ्या विरोधकांनी जनसंपर्क सुरू केलेला आहे. शिवराज पाटील होटाळकर गावोगाव जाऊन भेटी घेत आहेत, त्यांचे कार्यक्रम चालू आहेत. मिनलताईंनी कोंडलवाडीजवळ संगमेश्वर मंदिरामध्ये अभिषेक करून प्रचाराला सुरुवात केल्याचं डिक्लेअर केलेलं आहे. त्यानंतर श्रावण पाटील भिलवंडे यांनी सुद्धा वाढदिवस मोठ्या प्रमाणात त्यांनी हे सगळं केलेलं आहे. बालाजी बच्चेवार सुद्धा करत आहेत आणि कवळे गुरुजींचं त्यांनी तर उद्योग निर्मिती केलेली आहे. आपण या निवडणुकीकडे कसं पाहणार आहोत? या मतदारसंघामध्ये जे मुख्य प्रश्न आहेत नायगाव मतदारसंघाची, तरुण वर्ग बेरोजगार आहे आणि तो रोजगारासाठी कुठलीही MIDC या भागामध्ये नाही. कृष्णूरला थोडी MIDC सोडली तर कुठेही काही नाही आणि त्यामुळं शिक्षणाबाबतीत सुद्धा अत्यंत मागासलेपण या भागामध्ये आहे. आणि मग इथला तरुण जो काही थोडं बहुत शिकतो तो हैदराबाद, पुणे, मुंबई या ठिकाणी कामासाठी जातो आणि मग अशा तरुणांना, बेरोजगारांना काय काम देण्यासाठीचं विजन कोणत्या उमेदवाराकडे काय आहे हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. नुसतं पक्षापक्षांमधली स्पर्धा पाहून चालणार नाही. आता काँग्रेसचा उमेदवार कोण असेल हे अद्याप निश्चित झालेलं नाही. असंही बोललं जाते आहे की भास्करराव पाटील पुन्हा काँग्रेसमध्ये उडी मारतील आणि मग मिनलताईला काँग्रेसमधून तिकीट येईल, मिळालं तर ते काँग्रेसमधून लढवतील, नाही तर अपक्ष लढवतील, पण त्या लढवणार आहेत हे निश्चित आहे. आणि त्यासोबतच काँग्रेसचा उमेदवार जर तिकीट त्यांना, काँग्रेसमय वातावरण त्या भागामध्ये आहे. पण लोकांनी आता हा प्रश्न विचारला पाहिजे, मतदार हा जागरूक झाला पाहिजे आणि लोकशाहीमध्ये मतदार जागरूकपणे मतदान करायला शिकला पाहिजे. आपण आपली जी महत्त्वाची प्रश्न आहेत, 70-75 वर्षामध्ये गावापर्यंत रस्ते नीट झाले नाहीत, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही, सिंचनाचे प्रश्न तर तशीच आहेत, शेतकऱ्याचं उत्पादन वाढलेलं नाही दरवर्षी पूरपडीमध्ये, कारण या ठिकाणची जमीन बऱ्यापैकी चांगली आहे, सिंचनाखाली बारोळच्या डॅमच्या सिंचनाखाली हा सगळा भाग येतो, मन्याड नदी इथून जाते आणि असं सगळं असताना सुद्धा तिकडचा जो भाग आहे धर्माबाद, उमरी या भागामध्ये गोदावरी नदी धावते आणि गोदावरी नदीचं पात्र मोठं आहे आणि म्हणून हा सगळा याचं जर पाण्याचं सिंचनाचं योग्य नियोजन केलं तर शेतकऱ्याचं उत्पादन आपल्याला वाढवता येऊ शकते. आणि या दिशेने मला वाटते की एक मारोतराव कवळे गुरुजी या दिशेने काम करत आहेत, अशा दिशेने काम करणारा माणूस असला पाहिजे. आणि मग या प्रत्येक उमेदवाराकडे जे हे तिकीट मागत आहेत, भाजपमध्ये ही सगळी जी स्पर्धा लागलेली आहे, शिवराज पाटील होटाळकर, मिनलताई खतगावकर, आता मिनलताई खतगावकर हे डॉक्टर आहेत आणि महिला आहेत, महिलांचं प्रतिनिधित्व वाढलं पाहिजे या दिशेने आपण जर विचार केला आणि त्यांचं एक शिकलेले असल्यामुळे त्यांना एक व्हिजन असलं पाहिजे, त्यांनी त्यांचं व्हिजन डिक्लेअर केलं पाहिजे. श्रावण पाटील भिलवंडे आहेत, त्यांनी काय उद्योग निर्माण करू शकतात हे त्यांनी सांगितलं पाहिजे. आणि लोकांनी ही जे शाश्वत प्रश्न आहेत, काही तात्कालिक प्रश्न असतात आणि काही मूलभूत प्रश्न असतात, मूलभूत प्रश्नावर जर काम झालं तर ते चिरकाल टिकणार असते. बारुळचा झाला आणि म्हणून त्या डॅमचं पाणी येऊन त्या भागातला सिंचनाचा प्रश्न मिटला. खतगावपर्यंत पाणी यायचं, शंकरनगर साखर कारखाना बंद झाला आणि त्याचा फार मोठं नुकसान त्या भागातल्या लोकांचं झालेलं आहे. आता जी लोकं बीडहून तिथं कामाला यायची, ऊस तोडायला यायची, आता या भागातली लोकं ऊस तोडण्यासाठी कर्नाटकामध्ये जातात आणि म्हणून मग हे जे मायग्रेशन आहे, हे जे मायग्रेट होणारी लोकं आहेत त्यांना थांबवायचं असेल, त्यांच्या हाताला काम द्यायचं असेल तर या निवडणुकांमध्ये सुद्धा जनतेसमोर हे विजन असलं पाहिजे की आम्ही मतदान कोणाला करणार आहोत, आम्ही मतदान विकासाला करणार आहोत आणि मग ह्या विकासाचं तुमच्याकडे काय विजन आहे हेही आपल्याला विचारता आलं पाहिजे आणि या अंगाने आपण विचार करतो का नाही हे आपण तपासून पाहिलं पाहिजे. कारण या मतदारसंघाचं नागरिक या नात्याने आपलं हे कर्तव्य आहे की आपण मतदान नुसतं निवडणुका आल्या मतदान करायला, निवडणुका आल्या मतदान करायला, गावापर्यंत रस्ता नाही, गावातले प्रश्न मिटलेले नाहीत, शाळेमध्ये शिक्षक नाही, शिक्षणाचं ज्याला आपण क्वालिटी एज्युकेशन म्हणतो तेच जर नसेल तर माणूस शिकलाच नाही तर कशा पद्धतीने सुधारणा होतील, हा सगळ्या भागाचा आपल्याला विचार करावा लागेल. आणि म्हणून मग या निवडणुकीच्या काळामध्ये आपण हा विचार करणार आहोत का नाही, का माझ्याकडं कोणी आलं नाही, कोणाचे पैसे आले नाहीत म्हणून मी मतदानाला गेलो नाही, ही भूमिका जर मतदाराची राहिली तर तो भाग मागास राहतो, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्र हो, निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आपण लोकशाहीचा जागरूक नागरिक म्हणून विचार करायला शिकलं पाहिजे आणि या मतदारसंघाचा नागरिक निश्चितपणे ही निवडणूक वेगळी होईल, विचार करेल आणि आपला नेता निवडेल. कारण ह्या ज्या योजना आहेत, राजेश पवार हे सगळ्यांना थांबवण्यासाठी डायरेक्ट मतदारांपर्यंत भिडतात आणि प्रत्येक गावातून त्यांनी यात्रा, स्पेशल यात्रा सुरू केलेल्या आहेत. बालाजी स्पेशल यात्रा, अयोध्या, काशी, बुद्धगया अशा यात्रा ते काढत आहेत. याचा अर्थ यात्रा झाली म्हणजे आपला विकास झाला असा होत नसतो आणि लोकांनी या यात्रा आपण आज जाऊ उद्या जाऊ काहीतरी होईल, पण गावातले जे शाश्वत प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, ही मूलभूत प्रश्न जर सुटली नसतील तर त्या प्रश्नासाठी आग्रही भूमिका घेतली पाहिजे. आपल्या प्रतिनिधींना हे प्रश्न विचारले पाहिजेत आणि हे विचारण्याची भूमिका आपल्या लोकांमध्ये निर्माण व्हावी यासाठी हे आपलं चॅनल आहे. मित्र हो, निपक्षपातीपणे आपण कोणाचीही बाजू घेत नसतो आणि हे सगळं काही चित्र आहे यामध्ये मतदाराला आपली भूमिका बजावता यावी यासाठी हे चॅनल आहे. आपल्याला काय वाटतंय आपण आपलं कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करावं, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.